तुम्ही आता बघितलंच की मी मा कपला शेवटचा गुरुवार आहे उद्या, तर मी काय काय आणलंय, तर सगळं आणलं. उद्या पंच काय करायचं काय नाही, उद्या परत पण घालायची तर वेळ होईल म्हणून आता सगळं आणून ठेवलं. तुम्ही बघितलं असेल काय काय आणलं. आणि दुसरी गोष्ट, मार्गशीर्षचं छोटीशी अशी खरेदी केली, तर चांदीचा शिक्का, तर महालक्ष्मीचा चांदीचा शिक्का खरेदी केले, तर तुम दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आता बघा, हे बघा, पूजेसाठी केले खरेदी, तर हे दाखवते. तर हे चांदीचा शिक्का आहे ना, हजारपर्यंत आला भेटलाय मला. हे चांदीचा शिक्का हजारपर्यंत भेटलाय. तर आता तुम्ही म्हणेल तर हे चांदीचा शिक्का दिसत असेल ना, हे बघा. तर कशासाठी खरेदी केलाय, तर वैभव लक्ष्मीची, आता हा एक रुपया शिक्का एवढा आहे ना, तर आपला जुना एक रुपया ना तेवढा शिक्का एवढा आहे. तर हे डेली देवघरात डेली ह्याची पूजा करणार, डेली न चुकता. तर ते होतं माझ्याकडे, ते आता छोटं आहे ना ते, त्याच्यासाठी ते मला मोठं पाहिजे होतं म्हणून मोठं घेतलंय. तर रोज न चुकता ह्याची देवघरात पूजा करणार आहे. दुसरी गोष्ट, मार्गशीर्ष येते गुरुवार, तेव्हा त्याची पूजा होईल ह्याची. आणि वैभवलक्ष्मीला चांदीचा शिक्का, सोन्याचा नाही तर चांदीचा शिक्का होतो ना, तर त्याच्यासाठी वैभवलक्ष्मीसाठी खास करून वैभवलक्ष्मीच्या पूजासाठी मी घेतलं हे. तर हे घेतलंय. तर कसं वाटलंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नाजूक आणि छोटंसंच घेतलं, जसं मोठं घेण्यापेक्षा लय मोठं झालं असतं, थोडंसं ह्याच्यापेक्षा मोठं लय मोठा. आणि हा आपला एक रुपया शिक्का एवढा आहे ना, हा बरोबर बसील म्हणून हा घेतलाय. तो छोटा आहे ना, लय छोटा झाला असता, चाराण्याचा शिक्का आहे आपला जुना असतो तेवढाच होता, तर लय छोटा झाला झाला ना, त्याच्यासाठी हा घेतला. ही छोटीशी अशी खरेदी केली मी. तर आता ही लक्ष्मीचा शिक्का घेतलाय आणि हे आता कायमस्वरूपी आपण देवघरात पूजा करणार ह्याची, आणि वैभवलक्ष्मीचं आणि आपलं मार्गशीर्षचं महालक्ष्मीचं त्या पूजामध्ये ह्याला ह्याची पण पूजा करणार आहे. आणि आता काय राहिलं, स्वस्तिक, चांदीचं स्वस्तिक आणि चांदीचे पावलं, लक्ष्मीची पावलं म्हणून अशी चांदीची पावलं आहेत ना, ती पण घेणार आहे मी. आणि आता त्याचा मुहूर्त आता कधी येणार आहे घेणार आहे, आणि ती पण न चुकता देवघरात आपण त्याची पूजा मी करणार आहे. आणि कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चांदीचा हा शिक्का आणि सुंदर आहे, छान वाटतं मला असं तर छान पड. हे बघा, तर एका साईडला सरस्वती, एका साईडला गणपती बाप्पा आहे आणि मधोमध आहे ना महालक्ष्मी आहे. तर पहिला होता तो चाराण्याचा शिक्का एवढा, तर त्याच्यात फक्त महालक्ष्मी होतं आणि ह्याच्यात सगळेजण आहेत, गणपती बाप्पा आहे, सरस्वती आहे आणि आणि पाठीमागे बघा श्री लिहिलं आहे.
पाठी आता फ्रंट कॅमेरा म्हणून उलट दिसत असेल तर श्री आहे. अशी मार्गशीर्षची छोटीशी अशी खरेदी केली. आता उद्या शेवटचा गुरुवार आहे, उद्या पण आहे, उद्या पण करायचं आहे. तर सगळं तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि काय काय करायचं ना आता मी जेवढा, आणि माझ्याकडे भरपूर सामान होतं म्हणून मी रस्त्यात हे केलं नाही, डायरेक्ट घरी येऊन मी शूट केलं आहे. कारण की भरपूर सामान होतं ना, उद्या पण चाल परत उद्या गडबड होईल. आणि मला तुम्हाला शेवटचं गुरुवारचं डिटेलमध्ये तुम्हाला उद्या व्हिडिओ येईल. आणि उद्या पण आहे तर सवासणी जेवायला घालायचं आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य पण आहे ते करील. आणि आता मी स्वयंपाक करायला जाते कारण की स्वयंपाक पण करायचे. आणि आत्ता आत्ता जस्ट आली बघा मी. आणि मी आता तर आली, आता स्वयंपाक करायचे. तर मेथीची भाजी आणली येताना कार्तिकचे पप्पा बास कपला कामावरून येताना कार्तिकचे पप्पा आहेत ना मेथीची भाजी घेऊन आली. आता वरण भात आणि मेथीची भाजी असं करणार आहे. तर आता मी स्वयंपाकाला लागते आणि अजून एकदा दाखवते कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं सांगायचंच विसरली, आता ह्याचा अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक घालायचा आहे तर उद्या मी अभिषेक घालणार आहे ह्याच्यावर. तर वेळ भेटला दिवसभर उद्या कधी पण केलं तर चालेल. आमोशा तर दुसऱ्या दिवशी लागते, त्याच्या अगोदर आहे ना रात्र रात्र दिवसभर काय होते बघू, मला वेळ भेटला तर दिवसा घालते, नाहीतर रात्री बसून ना ह्याच्यावर अभिषेक घालते. कारण की उद्या दिवसभर केलं तरी चालेल. अजून उद्या महालक्ष्मीची थोडी सेवा आहे ती पण करायची उद्याची, शेवटचा गुरुवार आहे म्हटल्यावर. तर वेळ भेटला तर सकाळी अभिषेक घालणार महालक्ष्मीवर शिक्कावर, आणि नाहीतर मग संध्याकाळी घालणार आहे. तर तुम्हाला ते पण मी शेअर करणार आहे. आणि आता मी स्वयंपाक करून घेते. तर आता आणि अभिषेक करून झाला की कायमस्वरूपी ह्याच्यातच ठेवणार आहे, ह्याच्यातच. ते असं ठेवलं तर कुठं पडेल, तर असं हे कसं धुवायचं आणि धुवून झालं की ह्याच्यातच ठेवणार आहे, नाहीतर असं एका प्लेटमध्ये म्हटलं तर नाही होणार, म्हणून ह्याच्यातच ठेवते. आणि बरोबर आपलं अंबाबाईच्या समोर नाहीतर महालक्ष्मीच्या समोर ठेवणार आहे हे बघा. तर असं चांदी का पूजा करायची, हळद कुंकू आत आतमध्ये घालायचं आणि आठवड्यातून एकदा दर गुरुवारी शुक्रवारी याला धुवून काढणार आहे. तर ह्याच्यात हळद कुंकू अक्षता घालून असं शिक्का ठेवायचं आणि रोज न चुकता याची पूजा करायची. आणि आठवड्यातून एकदा ह्याला वॉश म्हणजे सॉरी अभिषेक घालायचा किंवा धुवायचं ह्याला. तर श्रीयंत्र आपण कसं महिन्याला एकदा, आठवड्यातून एकदा, महिन्याला एकदा धुतलं तरी चालते, आठवड्यातून एकदा. तर मी कशी करते, सगळे देव आहेत ना श्रीयंत्र आणि कवड्या, गोमूत्र चक्र आणि माझ्याकडे कासव आहे आणि हे आहेत ना तांदळा ठेवलेलं आणि आठ लक्ष्मी स्वरूप एक रुपये नाणं, हे सगळं ना गुरुवारी, शुक्रवारी आणि मंगळवारी धुते. बाकी सगळं आहे ना रोज न चुकता धुते. तर महिन्यातून एकदा धुतलं तरी चालेल, पण महिन्याच्या पेक्षा आपलं आठवड्यातून एकदा धुतले तरी चांगले ना.
म्हणून आठवड्यातून एकदा धुते मी. आठवड्यातून एकदा म्हणजे मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार हे तीन दिवशी चुकते धुते. पौर्णिमा, अमावस्याला असं सगळे असे धु धुते म्हणून. तर ह्याला पण मी गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, अमावस्याला धुवून अभिषेक घालून हे करणार आहे. तर आपल्या घरात देवघरात चांदीचा शिक्का असावाच पाहिजे, तर त्याच्यासाठी मी आणले. तर आता काय म्हणतात त्याला, सॉरी, लक्ष्मीचे पावलं राहिले आणि स्वस्तिक राहिले, ते पण आता लक्ष्मीचे पावलं आणि स्वस्तिक आहेत ना, त्याच्यासाठी असं छोटंसं प्लेट आणलं आहे, त्याच्यात लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक ठेवून त्याची पण मी पूजा करणार आहे, ते पण आणणार आहे, ते पण तुमच्या शेअर करणार आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.